नमस्कार. आज 27 फेब्रुवारी कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. आपल्या मातृभाषेचा गौरव व कविवर्य कुसुमाग्रज यांना अभिवादन करण्यासाठी आज मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो.
लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, जाहलो marathi, खरेच धन्य ऐकतो बोलतो marathi. मराठी भाषा गौरव दिनाच्या मनस्वी शुभेच्छा. marathi म्हणजे गोडवा, marathi म्हणजे प्रेम, मराठी भाषा म्हणजे संस्कार, मराठी भाषा म्हणजे आपुलकी. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्या दिवसापासून मराठी भाषेला मराठीचा दर्जा प्राप्त झाला. 1 मे 1966मध्ये मराठी अधिभाषा नियम लागू झाला. त्यामुळे 1 मे काही काळ मराठी राजभाषा म्हणून साजरा करण्यात आला. पण 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन देखील असल्याने मराठी राजभाषा आठवणीतून गेली. सामान्य प्रशासन विभागाने 10 निर्णय करण्यासाठी मराठी राजभाषेची आठवण करून दिली. त्यानुसार 1960 रोजी मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा प्राप्त झाला. कवी कुसुमाग्रज यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाल्याने त्यांचे मराठी साहित्य क्षेत्रातील योगदान बघता त्यांना अभिवादन म्हणून 21 जानेवारी 2013 पासून कुसुमाग्रजांचा जन्मदिवस हा मराठी भाषेचा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. मराठीच्या बोली वेगवेगळ्या आहेत. मुख्य marathi, ऐरणी marathi, वऱ्हाडी marathi, कोल्हापुरी marathi असे पोटप्रकार वेगवेगळे पडत गेले. ही बोलीभाषेची विविधता फक्त मराठीतच आहे. हे मराठीचे वैभव आहे. मराठीला 52 बोलीभाषा आहेत. महाराष्ट्रात विदर्भ बोली, मराठवाडी बोली, कोकणातील बोली व कोल्हापुरी, आगरी, पुणेरी बोली, मालवणी, वऱ्हाडी बोली अशा अनेक बोलीभाषेंचा समावेश मराठी भाषेमध्ये आहे. मराठी भाषा गौरव रशिया, ऑस्ट्रेलियासह अनेक देशांमध्ये 44 मराठी रेडिओ केंद्र आहे. त्यावर आजही मराठीतून कार्यक्रम सादर होतात. महाराष्ट्र सोडून हरियाणामध्ये 11 लाख मराठी बांधव राहतात. मराठीमध्ये 48पेक्षा देखील जास्त साहित्य प्रकार आहे. आपल्या मराठी भाषेतील ळ हे अक्षर आपल्या भाषेचे वैभव आहे. ळ व ल हे स्वतंत्र अक्षर आहे. ह्या दोन अक्षरांचा उच्चार मिळते जुळते असले तरी ह्यातून वेगळे अर्थ ध्वनित करण्याचे सामर्थ्य फक्त मराठी भाषेमध्ये आहे. ल हा उच्चार सर्व भाषेंमध्ये आहे, पण ळ हा उच्चार भारताबाहेर केवळ नेपाळमध्ये आहे. भारतात देखील ळ हा उच्चार सर्वत्र नाही. marathi ही ज्ञानभाषा नसल्याने जागतिकीकरणाच्या व भाषिक दुरावीकरणाच्या भाषेमध्ये मराठी भाषेला टिकवून ठेवणे हे आपल्या सर्व मराठी लोकांपुढे आव्हान आहे.
संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम यामुळे मराठी भाषेला समृद्धता आली. तसेच स्वातंत्र्यवीर सावरकरांनी देखील मराठी भाषेकरता आंदोलनं केली. असं असताना देखील आपल्याला मराठी भाषेचा वापर करण्याची लाज वाटते. मराठी टिकवणे हे आपल्या मराठी लोकांच्याच हातात आहे. त्यासाठी आपण जास्तीत जास्त मराठीचा वापर केला पाहिजे. पूर्ण 365 दिवस मराठीचा जास्तीत जास्त वापर आपण केला पाहिजे. मज लावी भाषेची गोडी आपलीशी वाटे मनापासून, आवडी अशी ही माझी माय marathi. मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.